महाराष्ट्रातील महामार्ग विकासाचा वेग वाढत आहे. उत्तर महाराष्ट्रातील जनतेसाठी एक आनंदाची बातमी आहे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गाचे आता राष्ट्रीय महामार्गात रूपांतर होणार आहे. यामुळे प्रवासाचा वेळ आणि अंतर दोन्ही कमी होणार आहेत. गेल्या काही वर्षात राज्यभरात रस्ते विकासाचे मोठे प्रकल्प पूर्ण झाले आहेत. उत्तर महाराष्ट्रात देखील अनेक महामार्गाचे काम सुरू आहे. आता अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्ग लवकरच राष्ट्रीय महामार्ग म्हणजेच NH-753B म्हणून विकसित केला जाणार आहे. या महामार्गासाठी आमदार AmrishPatel यांनी सतत केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री NitinGadkari यांच्याकडे पाठपुरावा केला. काही दिवसांपूर्वी गडकरी यांनी शिरपूर येथे येऊन स्वतः भूमिपूजन करण्याचे आश्वासन दिले आहेत. 2022मध्ये हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजेच NHAIकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. Maharashtra सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने केंद्र सरकारला ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच NOC दिले. आता या महामार्गाचे चौपदरीकरण होणार असून उत्तर Maharashtra आणि Vidarbha च्या विकासाला चालना मिळणार आहे. चला मित्रांनो, आता आपण या महामार्गाचा रोडमॅप आणि फायदे जाणून घेणार आहोत. हा महामार्ग अंकलेश्वर, तळोदा, प्रकाशा, शहादा, शिरपूर, चोपडा, यावल, रावेर, बऱ्हाणपूर असा असणार आहे. यामुळे अंकलेश्वर ते नागपूर प्रवासासाठी 100 किलोमीटर अंतर कमी होईल, प्रवासाचा वेग वाढेल आणि वेळ वाचेल. महामार्गावर विविध सोयी सुविधा उपलब्ध होतील. उत्तर Maharashtra आणि Vidarbha चा औद्योगिक आणि पर्यटन विकास वेगवान होईल. उत्तर Maharashtra आणि Vidarbha तील नागरिकांची आता हीच मागणी आहे की महामार्गाचे काम जलद गतीने पूर्ण व्हावे. तुम्हाला हा महामार्ग कधी पूर्ण व्हावा असं वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा नवा महामार्ग तुमच्या भागासाठी किती फायदेशीर ठरेल? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी पुन्हा एकदा RB Marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय Maharashtra.